पिंपळगाव रेणुकाई भोकरदन मार्गावर भीषण अपघात, दोन महिलांचा मृत्यू, हायवा चालकावर गुन्हा दाखल. भरधाव वेगाचा हायवा ठरतोय धोका, प्रशासनाचे दुर्लक्ष. पिंपळगाव रेणुकाई भोकरदन मार्गावर काल रात्री सुमारे 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास रेलगाव फाट्याजवळ पीके कॉर्नर हॉटेलजवळ झालेल्या एका हृदयद्रावक अपघातात दोन महिलांचा बळी गेला तर अनेक जण गंभीर जखमी झाले. भोकरदनच्या दिशेने येत असलेल्या MH 40 BF 6057 क्रमांकाच्या हायवा ट्रकच्या चालकाने निष्काळजीपणे MH 04 GR 3617 क्रमांकाच्या महिंद्रा बोलेरो पिकअपला जोरदार धडक दिली. या दुर्दैवी अपघातात अलकाचाई कृष्णा बोरसेव, वय 52 वर्ष, राहणार सिल्लोड शहर आणि शांताबाई गायकवाड, राहणार सिल्लोड शहर या दोन महिला प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात सुनील जगन्नाथ परणकर, वय 32 वर्ष, व्यवसाय स्वयंपाकी, शेती, राहणार पिंपळगाव रेणुकाई यांच्यासह काही महिला व पुरुष गंभीर जखमी झाले. अपघाताचे प्रत्यक्षदर्शी आणि तक्रारदार सुनील परणकर यांनी सांगितले की रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यांमुळे हायवा चालकाला अंदाज आला नाही आणि गाडीच्या लाईटचा बेट फोकस त्यांच्या डोळ्यावर पडला. याच कारणामुळे चालकाने निष्काळजीपणे गाडी चालवत हा भीषण अपघात घडविला. या घटनेनंतर पोलीस स्टेशनमध्ये या गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक के. एस. नेमाने यांच्याकडे सोपविण्यात आलाय. प्रशासनाचे दुर्लक्ष ठरले जीवघेणे. स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून असा आरोप केला आहे की या मार्गावर रात्रीच्या वेळी वाळूने भरलेले हवाई ट्रक अत्यंत वेगात धावतात. धक्कादायक बाब म्हणजे काही हायवात मंचर प्लेटशिवाय देखील असतात. नागरिकांचे म्हणणे आहे की संबंधित प्रशासन या अवैध वाहतुकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. याच निष्काळजीपणामुळे आज दोन निष्पाप लोकांचे प्राण गेले आणि वाहनही गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या गंभीर विषयावर लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.